नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी असा करा PM Ujjwala योजनेसाठी अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तर मित्रांनो, आजही देशातील अनेक महिला आहेत ज्या स्वयंपाकासाठी पारंपरिक संसाधनाचा वापर करतात. हे लक्षात घेण्यासारखं आहे की लाकूड आणि शेण जाळून स्वयंपाक केल्याने भरपूर धूर निघतो. त्यामुळे महिलांना श्वसनाच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. देशाची ही समस्या लक्षात घेऊन भारत सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवत आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार देशातील गरजू महिलांना मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देत आहे. तुम्हालाही जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घ्यायचा असेल तर जाणून घ्या, मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी PM Ujjwala योजनेत नोंदणी कशी करावी. तर मित्रांनो, PM Ujjwala योजनेचा अर्ज भरण्यासाठी खाली दिलेल्या स्टेप्स फॉलो करा. सर्वप्रथम तुम्हाला उज्ज्वला योजनेत नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर Apply for new Ujjwala 2.0 connection हा पर्याय निवडावा लागेल आणि ऑनलाईन पोर्टल या पर्यायावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर एक नवीन डायलॉग बॉक्स उघडेल, ज्यात तुम्हाला अनेक पर्याय दिसतील. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गॅस कंपनीचे सिलेंडर घेण्यासाठी पर्याय दिसतील. येथे तुम्हाला ज्या कंपनीचा सिलेंडर घ्यायचा आहे त्या कंपनीच्या नावाचा बॉक्सवर क्लिक करा. यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल, ज्यात उज्ज्वला 2.0 न्यू कनेक्शन पर्याय निवडून आपले राज्य आणि जिल्हा निवडा आणि शो लिस्टवर क्लिक करून खाली दिसत असलेल्या गॅस वितरकाचे नाव निवडून कंटिन्यू बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक आणि खाली दिसत असलेल्या कॅपचा कोड टाकून सबमिट बटनावर क्लिक करा व नंतर तुमचे नाव, मोबाईल नंबर, पत्ता, पिन कोड इत्यादी आवश्यक माहिती भरा. माहिती भरल्यानंतर तुमच्या कागदपत्राची सॉफ्ट कॉपी अपलोड करा आणि अप्लाय बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करू शकता आणि मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.